नणंद आणि भावजईचं एकमेकावर प्रेम जडलं. कालांतरानं त्यांच्यात जवळीक वाढली. अनेकदा समलैंगिक संबंध प्रस्थापित केले. हा धक्कादायक प्रकार घटना उद्दे उत्तर प्रदेशातील आग्रा शहरात घडली आहे. नणंद आणि भावजईंचं एकमेकांवर प्रेम जडलंय. कालांतरानं त्यांच्यात जवळीक वाढली. दोघींच्यातही प्रेमात इतक्या आकंठ बुडाल्या की त्यांनी अनेकदा समलैंगिक संबंधही प्रस्थापित केले. पण एके दिवशी कुटुंबियांनी त्यांना नको त्या अवस्थेत बघितलं. त्यानंतर या प्रेम प्रकरणाचं बिंग फुटलं. पुन्हा असं कृत्य केल्यास खबरदार असं सज्जड दम कुटुंबियांनी त्यांना दिला. पण दोघींनी कुटुंबियांचं म्हणणं मनावर घेतलं नाही. शेवटी दोघींना वेगळं करण्यासाठी कुटुंबियांनी पोलिसात धाव घेतली. एखाद्या चित्रपटाच्या कथेलाही लाजवेल अशी धक्कादायक प्रकार उत्तर प्रदेशात घडलाय. पोलिसांनी नणंद भावजईची समजूत काढावी अशी विनंती कुटुंबियांनी केली आहे, कारण प्रकरण ऐकून पोलीसही चक्रावून गेलेत. मिळालेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशच्या आग्रा शहरात राहणाऱ्या तरुणीचं लग्न झालं होतं. काही दिवसाच्या सुखी संसारानंतर या महिलेनं पतीसोबत दुरावा निर्माण केला. तिने अनेकदा पतीला शरीरसंबंध ठेवण्यास नकार दिला. पत्नीचं वागणं पाहून पतीच्या मनात शंका निर्माण झाली. त्यानं पत्नीवर नजर ठेवली असता त्याला समोर जे दिसलं ते पाहून पती खा पतीच्या पायाखालची जमीनच सरकली. आपली पत्नी आपल्याच बहिणीसोबत शरीरसंबंध ठेवत असल्याचं तरुणानं बघितलं. त्यानं दोघींनाही विचारणा केली असता आपलं एकमेकांवर प्रेम असल्याचं त्यांनी सांगितलं. तरुणाने हा प्रकार कुटुंबियांच्या कानावर घातला. पुन्हा असं कृत्य करू नका, नाहीतर आमच्या इतकं कुणी वाईट नाही असा सज्जड दम कुटुंबियांनी दोघींनाही दिला. पण तरीही नणंद आणि भावजईनं आपलं नातं काही तोडलं नाही. दोघींनीही समलैंगिक संबंध सुरूच ठेवले. अखेर कुटुंबियांनी पोलिसात धाव घेत घडलेल्या प्रकाराबाबत तक्रार दाखल केली. दोघींनाही दूर करा अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे. प्रकरण ऐकून पोलीसही चक्रावून गेले. त्यांनी नणंद आणि भावजईला बोलावून समज देण्याचा प्रयत्न केला, पण दोघीही एकमेकांपासून दूर होण्यास तयार नाही आहेत. आम्हाला लग्न करून सुखी संसार करायचा आहे असा हट्टही त्यांनी धरलाय. नणंद भावजईंच्या या प्रेम प्रकरणामुळे पोलिसांची देखील चांगलीच डोकेदुखी वाढली आहे. सध्या पोलीस याबाबत वकिलांकडून कायदेशीर सल्ला घेत आहेत. या प्रेम प्रकरणाची शहरात मोठी चर्चा रंगली आहे.